जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या सगुण साकार स्वरूपाची अपेक्षा करतायत. आता कोणता देव तुकोबारायांना आवडतो? बघा, देवाचे तसे चोवीस अवतार भागवत शास्त्रामध्ये कथन केलेले आहे. तसं पाहिलं तर संतांचे संतांनी देवाचे अनेक अवतार कथन केलेले आहे. अनंत अवतार येशे भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे, किंवा अवताराच्या राशी तोहा उभा विटेवरी. देवाचे अनेक अवतार आहेत. भागवत शास्त्रामध्ये काही अंश अवतार सांगितलेले आहेत, काही आवेश अवतार सांगितलेले आहेत, काही कला अवतार सांगितलेले आहेत, काही पूर्ण अवतार आहेत आणि काही परिपूर्णोत्तम अवतार आहेत. बघा तुम्ही, अंश अवतार, मत्स्य अवतार सारखा अवतार अतिशय छोट्या कामासाठी आला. भगवान परमात्म्याचा रामचंद्र प्रभूचा अवतार पूर्ण अवतार आहे आणि भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार हा परिपूर्णोत्तम अवतार आहे. चला, या वेगवेगळ्या अवताराची चर्चा करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हाला बाकीच्या देवाच्या आवडीपेक्षा आम्हाला तो देव हवा आहे. कोणता? ज्या देवाचे दोन्हीच्या दोन्ही पाय विटेवरती समान आहेत. आता समान असणारे पाय कसे आहेत? बघा तुम्ही विटेवरती देवाचे जर पाय पाहिले तर पांडुरंगाचा एकही पाय मागेही नाही आणि पुढेही नाही. म्हणजे एका वेळेला जर आम्ही दर्शन करायला लागलो तर आम्हाला दोन्ही पायांचं दर्शन होतंय. ऐका, मागे पुढे पाय नसल्यामुळे कदाचित भगवान, बघा एका जाग्यावर दोन्ही पाय समान असले, आता माझे दोन्ही पाय समान आहेत, समान आहे आणि मी जर आता चालायचं म्हटलं तर चालता येणार नाही. एकतर मला काय करावं लागेल, कोणता तरी पाय उचलावा लागेल, पुढे टाकावा लागेल, त्याच्याशिवाय चालणं होणार नाही. ज्यावेळेला माझे दोन्ही पाय समान आहेत, दोन्ही पायावर समान ओझ आहे. आणखी पुढे सांगू का, चालताना किंवा उभं राहताना सुद्धा दोन्ही पायावर समान भार ठेवून जर उभं राहिलं तर पायाला कळ सुद्धा कमी लागते, बरोबर आहे. पण आपल्याला सवय अशी वाईट लागली महाराज, बोलता बोलता किंवा उभं राहता राहता असा पाय करतो म्हणजे एका पायावर अन्याय करतो आणि एका पायाला न्याय देतो. ऐका, एका पायाला न्याय दिला की दुसऱ्यावर अन्याय होतो हे शास्त्र ठरलेलं आहे. कधी कधी काय करायचं असतं, काही काही मोठ्या माणसांनी न्याय देत असताना सर्वांना समान न्याय द्यायचा. कसा समान न्याय द्यायचा? जसं बाबाकडे सगळ्याकडे, बाबाकडे सर्वांना समान न्याय, सर्वांना समान न्याय. आणखी पुढे बोलू का, स्वरामध्ये गाणाऱ्या माऊलीला जेवढा न्याय बाबाकडे आहे तेवढं माझ्यासारख्या बेसुऱ्या माणसाला सुद्धा बाबाकडे न्याय आहे. कळलं की नाही? पहा तुम्ही भजनामध्ये सुद्धा, भजनामध्ये बाबाचा स्वभाव कसा आहे आता हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. किती स्वरात चांगलं गायलं तरी बाबा छानच म्हणणार आणि कसंही गायलं काही झालं तरी चल म्हणत राहा. म्हणजे हा आशीर्वाद जो आहे याला सम म्हणावं. ऐका, सम असणाऱ्याला जाग्यावर स्थिर राहावं लागतं, त्याला जागा सोडता येत नाही. समान पायावर जर भार असला तर दोन्ही पायापैकी एका पायावर अन्याय होत नाही. मी असं म्हणेल, दोन्ही पायावर जर समान भार जर आपण टाकला तर आपण पायावर अन्याय करत नाही. जगाच्या मालकाने विटेवर दोन्ही पायांनी समान भार टाकला तो भगवान परमात्मा जगामध्ये कधी विषम भाव पाहू शकणार नाही आणि तो भगवान परमात्मा जगामध्ये कधीच कोणावर अन्याय करणार नाही. म्हणून सर्वांना न्याय भूमिका देणारा जो भगवान आहे त्या भगवंताचं नाव आहे पांडुरंग परमात्मा. बस, ज्या विटेवरती ज्या भगवान परमात्म्याचे समान पाय आहेत, समचरण आहे, समचरण सरोजम सांदणीला चलनिहित पाणी मंडन मंडनानाम तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदय धवलहासं विठ्ठलम चिंतयामी. भगवान परमात्म्याचे दोन्ही पाय समान आहे, समचरण, आणि त्या चरणावरती आमची दृष्टी स्थिर राहिली पाहिजे. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, विटेवरती शोभून दिसणारी मूर्ती जर कोणती असेल तर ती पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आहे. का विटेवर उभा राहिला हेही चिंतन आपल्या सर्वांना पाठ आहे, माहित आहे. ज्यावेळेला पुंडलिकाला भगवान परमात्म्याने आवाज दिला आणि आवाज दिल्यानंतर पुंडलिकाने सांगितलं, अरे भगवंता, मी आई वडिलांची सेवा करतोय, मला तुझ्याकडे यायला वेळ नाही. देवाने विचारलं कुठे थांबू? त्यावेळेला पुंडलिकाने वीट मागे भिरकाविले आणि सांगितलं या विटेवरती उभा राहिला, उभा राहा. आणि किती दिवस उभा राहा? एक दोन दिवस नव्हे तर अठ्ठावीस युगापर्यंत तो उभा राहा. आमचे साधू संत महात्मे तर कधी कधी पुंडलिकाला पुण्या म्हणतात, पुंड्या. साधू संत महात्मे पुंडलिकाला एकेरी म्हणतात. हा, एकेरी. कधी कधी पुन्हा सांगू का, कधी कधी अति हक्काच्या माणसाला माणसं एकेरी बोलतात. का रे पुंड्या मातलासी, अरे पुंडलिका, आमच्या पांडुरंगाला, आमच्या विठ्ठलाला तू का उभं केलंस? पुंडलिकाने फार सुंदर उत्तर दिलं. का उभं केलं? कधी कधी लोकांचा फायदा होण्याकरता चांगल्या माणसांना उभं करावं लागतं. कळलं मला काय बोलायचं ते? ज्या वेळेला चांगली माणसं उभी राहतात आणि उभी राहिलेली माणसं जेव्हा समाज स्वीकारतो त्यावेळेला त्या माणसासोबत समाजाचं सुद्धा चांगलं होतं. मायबाप, आणखी पुढे बोलू, चांगली माणसं उभी केली पाहिजे, नव्हे नव्हे चांगली माणसं मोठी सुद्धा केली पाहिजे. पण समाज असा विचित्र आहे, चांगल्या माणसाला उभं करत नाही आणि एखाद्याने उभं केलं तर त्याला आडवं केल्याशिवाय राहत नाही. भेटायला साधू संतांना उत्तर दिलं, मी मागे वीट भिरकावली आणि पांडुरंगाला अठ्ठावीस युगापर्यंत उभं करायला उभा राहायला सांगितलं. का सांगितलं? याचं एकच कारण आहे. कोणतं कारण आहे? विटेवरती उभा राहा. आणि विटेवरती उभं राहत असताना बघा तुम्ही, एका जाग्यावर काहीही काम न करता मनुष्य जास्त वेळ उभं राहू शकत नाही. आणखी पुढे बोलू का, कामापेक्षा जास्त वेळ माणसं एका ठिकाणी बसू बी शकत नाही आणि उभं सुद्धा राहू शकत नाही. काही काही बसलेले माणसं सुद्धा काम नाही म्हणून कॅमेरा तरी चालू करून बसले. कळ कळलं ना, कळलं ना? म्हणजे रिकामं कोणाला बसू वाटत नाही की म्हणा रिकामं कोणाला बसता येत नाही. बघा तुम्ही आता मृदंगाचार्याला सुद्धा बघा, तुम्ही वाजवायच्या वेळेला काम आहे, पण वाजवायचं काम संपल्यानंतर मधल्याच्या वेळेला मधल्या वेळेला मी बोलत असताना त्यांचं काम चालू असते, उगाच त्याला मारत राहतात. म्हणजे का मारतात हे काय मला माहित नाही, पण ते काम आहे. माझा काम नसणारा माणूस कामापेक्षा जास्त बसूही शकत नाही आणि उभं सुद्धा राहू शकत नाही. आणखी पुढे सांगू का मायबाप, दोन दोन तास काहीही न करता रिकामं बसणं शक्य नाही. फक्त संप्रदायातले कीर्तनकार मात्र समाजाला दोन तास बसवून ठेवतात. तुम्ही म्हणाल ते कोणतं काम लावतात? बसल्या बसल्या समाजाला सुद्धा नामस्मरणाचं काम लावतात. आणि काम करता करता नाम घ्या आणि नाम घेता घेता काम करा, हा अतिशय मौल्यवान असा संदेश कीर्तनकार मंडळ देत असतात. चला, रिकामा माणूस बसू शकत नाही आणि रिकामा माणूस उभाही राहू शकत नाही. पुढे बोलू काय का? रिकामा माणूस जेव्हा कामापेक्षा जास्त उभा राहत असेल तर बाकीची माणसं त्याला म्हणतात एकतर खाली बस नाहीतर काहीतरी काम कर. बरोबर आहे. उभे राहिलेली माणसं नेहमी कामात असली पाहिजे आणि कामात असलेल्या माणसांनीच उभं राहिलं पाहिजे. कळलं मला काय बोलायचं ते? जगाचा मालक भगवान परमात्मा उभा आहे. उभं राहता राहता थोडे दिवस म्हणा किंवा थोडा वेळ उभा राहिला आणि मग पांडुरंग परमात्म्याने पुंडलिकाला सांगितले, हे बघ काहीतरी काम लाव गड्या, मला असं काही रिकामं बसवत नाही किंवा रिकामं उभं राहता येत नाही. त्यावेळेला जगाच्या मालकाला पुंडलिकाने काम लावलं. कोणतं काम सांगितलं? तुझ्याकडे एकच काम, तुझ्याकडे कसाही व्यक्ती येऊ दे, मग तो पापी असू दे, दुराचारी असू दे, अनाथ असू दे, कसाही असू दे, त्याला स्वर असू दे, त्याला ताल नसू दे, काही असू दे, जो व्यक्ती तुझ्याकडे येईल आणि तुझं दर्शन करेल बस त्याचा उद्धार कर, हे तुझ्या मागचं सर्वात मोठं काम आहे. आणि जो भगवान परमात्मा स्थिर आहे, पण स्थिर असताना सुद्धा कामात आहे. काही माणसं दिसायला अस्थिर असतात, पण दिसायला अस्थिर असताना सुद्धा त्यांचं कोणतंच काम चालू नसतं. पण काही माणसं दिसायला स्थिर असतात, पण स्थिर असून सुद्धा फार मोठं काम करत राहतात. माझा भगवान परमात्मा विटेवरती जरी स्थिर असला तरी तो विटेवरती स्थिर असणारा भगवान परमात्मा जगाचे सूत्र चालवतोय. महाराज, चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविती हरिवीर किंवा म्या बोलविल्या वेदू बोल.